मुंबईत रस्ते वाहतुकीत प्रचंड गजबजलेला महामार्ग म्हणून वेस्टर्न एक्सप्रेस हायवे ओळखला जातो. वांद्रे ते दहिसर या 25 किलोमीटर लांबीच्या महामार्गावर दररोज वाहतूक कोंडीला मुंबईकरांना सामोरं जावं लागतं. यावर आता मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी स्वतः लक्ष घालायचं ठरवलंय. वांद्रे ते दहिसर या 25 किलोमीटर लांबीच्या महामार्गाची गुणवत्ता सुधारण्याच्या दृष्टीनं काय करता येईल याचा आढावा गगराणी यांनी घेतला. यासाठी त्यांनी अधिकाऱ्यांसोबत महामार्गाची पाहणी देखील केली. यावेळी त्यांनी वाहतूक सुरळीत करण्यासाठी काही निर्देश दिलेत. महामार्ग खड्डेमुक्त असावा आणि गुणवत्ता अधिक चांगली करावी. रस्ते दुभाजक पदपथ सुस्थितीत असावेत. ड्रेनेजची झाकणे मजबूत असावीत. पदपथांच्या दगडी कडा नियमितपणे स्वच्छ कराव्यात. दुभाजकांमध्ये हिरवळीची लागवड करावी. आवश्यक ठिकाणी झेब्रा क्रॉसिंग करावे. ही सर्व कार्यवाही विभागस्तर होणं अपेक्षित आहे, असं आयुक्तांनी सांगितलंय. त्यासोबत महामार्गावर काही ठिकाणी अनधिकृत जाहिरात फलक, अनधिकृत वाहनतळ या मुद्द्यांवरही आयुक्तांनी चर्चा केली. पीक अवर्सवेळी होणाऱ्या ट्रॅफिकवर काय तोडगा काढता येऊ शकतो, काही पर्यायी रस्ते किंवा उड्डाणपुलाची निर्मिती आणि गरज याबाबतचाही आढावा घेण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. सकाळी 8 ते 11 या काळात अंधेरी ते सांताक्रूज आणि संध्याकाळी 5 ते रात्री 8 वाजेपर्यंत वांद्रे ते अंधेरी मार्गिकेवर प्रचंड वाहतूक कोंडी मुंबईकरांच्या पाचवीलाच पुजलेली आहे. यावर खरंच काहीतरी तोडगा काढण्याची नितांत गरज आहे. त्यावर आता खुद्द आयुक्तांनी लक्ष घातल्यामुळे मुंबईकरांची वाहतूक कोंडी सुटणार का हे पाहावं लागेल. तसं झालंच तर मोठा दिलासा मुंबईकरांना मिळू शकेल. तुम्हाला काय वाटतं? तुम्हीही वेस्टर्न एक्सप्रेस हायवेनं प्रवास करताना वाहतूक कोंडीला सामोरे गेले आहात का? तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.